नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण नंदी महाराज भगवान शिवासमोर का बसतात याची माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नंदी महादेव मंदिराच्या बाहेर का बसलेला असतो याच्या दोन कथा सांगितलेल्या आहेत. पहिली कथा ही शिलाद मुनींची आणि दुसरी समुद्रमंथनाची, अशा दोन कथा सांगितलेल्या आहेत. तर पहिली कथा, शिलाद मुनी आजन्म ब्रह्मचार्याचे पालन करत होते, किंतु एक वेळेस त्यांना अचानक मनात विचार आले की ह्यामुळे माझे वंश राहणार नाही, म्हणून त्यांनी इंद्राकडून पुत्र मागितला. परंतु त्यांची ही पुत्रप्राप्तीची इच्छा इंद्रदेव पूर्ण करू शकले नाही. इंद्राने शिलाद मुनींना सांगितले की तुम्ही शंकराची आराधना करा, तुमची इच्छा ते पूर्ण करतील. शिलाद मुनींनी तपश्चर्या करून शंकर भगवान यांना प्रसन्न केले आणि पुत्रप्राप्तीची आपली इच्छा सांगून दाखवली. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल असं महादेवानं सांगितलं. एके दिवशी आपल्या आवारात चालत असताना त्यांना वाटेत एक गोरगोमट बाळ सापडलं. ते जेव्हा त्याच्याजवळ गेलेत तेव्हा आकाशवाणी झाली की याचे संगोपन कर, हा मुलगा तुझं आयुष्य सुख समृद्धीने भरून देईल. शिलाद मुनींनी ह्या मुलाचे नाव नंदी ठेवले. नंदी अर्थात नंद, नंदू, आनंद असा होतो. नंदी अभ्यासात आणि इतर विद्या शिकण्यात खूप तरबेज होता. शिवाय तो अत्यंत आज्ञाकारी होता. एके दिवशी शिलाद मुनीच्या आश्रमात दोन साधू आलेत, ज्यांचे नाव मित्र आणि वरुण. शिलाद मुनींनी त्यांची राहायची आणि सेवा करायची जबाबदारी नंदीकडे दिली, जी त्याने एकदम व्यवस्थितपणे पार पाडली. जाताना त्या दोन्ही साधूंनी शिलाद मुनींना शतायुषी भव असा आशीर्वाद दिला, परंतु नंदीला आशीर्वाद देताना ते थोडे कचरले. ते सगळे शिलाद मुनींनी पाहिले. जेव्हा साधू बाहेर निघत होते तेव्हा नंदीपासून लपून त्यांनी त्या दोघांना आपली शंका विचारली. त्यावर ते साधू म्हणाले की आम्ही नंदीला शतायुषीचा आशीर्वाद नाही देऊ शकत, कारण त्याचं आयुष्य कमी आहे. हे ऐकून शिलाद मुनींना रडू कोसळले. इकडे ते नंदीने ते चटकन ओळखले आणि त्यांना विचारले की काय झाले. बराच वेळ सावरून शिलाद मुनी घडलेले सगळे नंदीला सांगतात. आपले आयुष्य कमी आहे हे ऐकून काळजी करण्यापेक्षा नंदी जोरजोरात हसतो. शिलाद मुनींना हे पाहून आश्चर्य वाटते. नंदी म्हणतो की तुम्हाला साक्षात महादेवांनी दर्शन दिले होते ना, मग मी पण त्यांना प्रसन्न करून त्यांच्याकडून आयुष्य मागतो. असं म्हणून नंदी महादेवाची उपासना करायला बसतो. नंदी हुशार असल्यामुळे महादेव लगेच प्रसन्न होतात. त्यांचे ते विराट रूप पाहून नंदी भारावून जातो आणि त्यांची काहीच न मागण्याची इच्छा होते, तरी नियमानुसार त्याला मागावे लागणार असते. म्हणून नंदी म्हणतो की मला तुमच्याजवळ राहायचं आहे, ते पण कायम. हे ऐकून महादेव त्याला म्हणतात की माझ्याकडे असलेला बैल मरण पावला, तू त्याच्या जागेवर आजपासून राहशील, तू माझे वाहन बनशील आणि समस्त गणांचा मुख्यही तूच राहशील. भगवान शंकरांनी उमाच्या संमतीने नंदीला संपूर्ण गण गणेश आणि वेदांसमोर गणांचा स्वामी म्हणून अभिषेक केला. अशा प्रकारे नंदी नंदेश्वर झाला. नंदीचा विवाह मारुतांची मुलगी सुयाशीशी झाला. भगवान शंकराचे हे वरदान आहे की जिथे जिथे नंदी राहतील तिथे तिथे ते देखील राहतील. तेव्हापासून नंदी बैलाच्या रूपात महादेव जवळच असतो. आता दुसरी कथा अशी आहे, समुद्रमंथन कथा. समुद्रमंथनाच्या वेळी हलाहल नावाचे विष बाहेर आले, जे समस्त सृष्टीसाठी घातक होते. त्याला नष्ट करण्याचा एकच मार्ग होता, ते म्हणजे कोणीतरी ते प्राशन करायला हवे. सगळ्या देवांनी तेव्हा ते हे काम फक्त महादेवच करू शकतात असा विचार करून त्यांना विष प्राशनाची विनंती केली. महादेवांनी हलाहल विष पिल्यानंतर त्यांचा गळा निळसर पडला आणि त्यांना जळजळ व्हायला लागली, म्हणून त्यांना निळकंठ किंवा विषकंठ असं म्हटले जाते. महादेव ध्यानस्थ बसण्याचा प्रयत्न करत, परंतु त्यांच्या गळ्यात होणाऱ्या जळजळमुळे ते ध्यान करू शकत नव्हते. त्यावेळेस नंदी त्यांच्यासमोर बसून त्यांच्या गळ्याला फुंकर घालू लागला, ज्यामुळे महादेव यांच्या गळ्यात होणारी जळजळ थांबली. तेव्हापासून महादेवाची ध्यानस्थ समाधी तुटू नये म्हणून नंदी त्यांच्यासमोर असतो, अशी कथा आहे. असे म्हटले जाते, नंदीसमोर उभे राहिल्यावर महादेव यांची ही ती ध्यानस्थ अवस्था तुटते, म्हणून नेहमी महादेवाचे दर्शन नंदीच्या बाजूने उभे राहून घ्यावे.
तर ह्या कारणास्तव नंदी सदैव महादेवाच्या समोर बसलेला असतो.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला धन्यवाद.